राजमाता मासाहेब जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती तसेच महिला मुक्ती दिनाचे औचित्य साधून भडगाव येथे महिला सक्षमीकरणाचा महत्त्वपूर्ण उपक्रम आयोजित करण्यात आलाय. या निमित्ताने महिला बचत गटांसाठी मार्गदर्शन शिबिर तसेच सौ रेखाताई प्रदीप मालचे यांच्या भडगाव नगर परिषद लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचा भव्य पदग्रहण सोहळा संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम शनिवार 3 जानेवारी 2026 दुपारी 1 वाजता भडगाव येथील नारायण मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आलाय. कार्यक्रमाला शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी तसेच सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. महिला सबलीकरण, स्वावलंबन व नेतृत्व विकास या विषयांवर मार्गदर्शन करत महिलांना नवे दिशा देण्याचा हा उपक्रम ठरणार आहे. तसेच सौ रेखाताई मालचे यांच्या नेतृत्वाखाली भडगाव नगर परिषदेच्या विकास पर्वाची नवी सुरुवात होणार असल्याने या पदग्रहण सोहळ्याकडे नागरिकांचे विशेष लक्ष लागले आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आयोजकांकडून जोरदार तयारी सुरू असून भडगाव शहरासाठी हा दिवस ऐतिहासिक ठरणार असल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे.